श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KrupaSindhuSwami या यूट्यूब चॅनलवर. इथं मिळतात स्वामी सेवेबरोबर अनेक प्रश्नांची उत्तरं. मित्र हो, तुम्ही तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये स्वामींची नित्य सेवा उपासना करत असणारच, आणि जर का काही कारणामुळे तुम्हाला स्वामींची दररोजची नित्यसेवा जमत नसेल तर ती लवकरात लवकर करायला सुरुवात करा, कारण स्वामींची नित्यसेवाच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये तारणार आहे. आणि तुम्ही कोणती नित्यसेवा स्वामींची करता ती कमेंटमध्ये अवश्य लिहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज असणाऱ्या सोमवती अमावस्येला कोणत्या तीन गोष्टी या आवश्यक केल्याच पाहिजेत त्याची माहिती घेणार आहोत. त्यामधील तिसरी गोष्ट ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला माहिती असेल, सोमवती अमावस्येची सेवा म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मी मातेची सेवा होय. त्यामुळे दैनंदिन सेवेबरोबर या अमावस्येच्या सेवेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी मातेच्या सेवेमध्ये आपण लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कुंकुमार्चन सेवा, श्री सुक्ताचं पठण आणि श्रीयंत्राची सेवा करत असतो. पण मित्रांनो, या वरील सेवेबरोबरच लक्ष्मी मातेला जर सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट आवडत असेल तर ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये नेहमी स्वच्छ, प्रसन्न व आनंदी वातावरण असतं त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्याला दिसून येतो. त्यामुळेच आपण दररोज तर घराची स्वच्छता करतोच, त्यासोबतच प्रत्येक शनिवारी आपल्या घरामध्ये जमलेली जळमटं, घरातील सगळे कोपरे, अडगळीत पडलेलं सामान हे आपण स्वच्छ करत असतो. आणि प्रत्येकाने प्रत्येक शनिवारी ही स्वच्छता आपल्या घरामध्ये केलीच पाहिजे. आपण दररोजची आणि आठवड्यातून शनिवारची स्वच्छता करत असतो, त्याप्रमाणे महिन्यातून येणाऱ्या अमावस्येला सुद्धा आपण आपल्या घराची संपूर्णपणे स्वच्छता करणे आवश्यक आहे. त्यामध्ये घरातील कोपऱ्यांमध्ये अडगळीच्या ठिकाणी जमा झालेले जळमटं आपण काढली पाहिजेत. घरातील सगळे कोपरे स्वच्छ केले पाहिजेत. अडगळीतील मोडकं तोडकं सामान जर घरात पडलं असेल तर त्याची आपण विल्हेवाट लावली पाहिजे. बंद पडलेली घड्याळ घरामध्ये असतील तर तीही आपण बाहेर फेकून दिली पाहिजेत. आणि एकंदरीत घराची संपूर्ण स्वच्छता आपण या अमावस्येच्या दिवशी नक्कीच केली पाहिजे. त्यामुळे या तीन गोष्टीपैकी ही पहिली गोष्ट ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या घरात जर स्वच्छता असेल, घरातील वातावरण आनंदी असेल, प्रसन्न असेल तर त्या ठिकाणी श्री लक्ष्मी मातेचा अखंड निवास आपल्याला दिसून येतो. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता केली पाहिजे. यानंतर आता आपण अमावस्येच्या दिवशी दुसरी कोणती गोष्ट करायची ते पाहणार आहोत. मित्रो, तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या सुखशांतीसाठी अनेक प्रकारचे उपाय, सेवा, उपासना करत असता. त्यामध्ये कुलदेवी आणि कुलदैवताची सेवा करत असता, आपल्या इष्टदैवताची सेवा करत असता.
पण या सेवा करत असताना पण या सेवा करत असताना आपल्या कुटुंबावर आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद असणं हे तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक गोष्ट आहे. दररोज घरातील देवपूजेच्या अगोदर आपल्या घरातील कुटुंबातील कर्त्या पुरुषाने बाह्यशांती सूक्त, पितृस्तोत्र यांचं श्रद्धेने वाचन किंवा हवनयुक्त सेवा केली पाहिजे. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवासुद्धा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये पितरांचे कर्म, श्राद्ध, तर्पण, हवन किंवा अन्नदान यासारख्या सेवा आपण पितरांच्या कृपाआशीर्वाद प्राप्तीसाठी करू शकतो. ज्या कुटुंबामध्ये आपल्या पितरांची सेवा प्राधान्यक्रमाने केली जाते त्या कुटुंबाचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण या पितरांच्या सेवा घरामध्ये करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अमावस्येच्या दिवशी दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्ही हिरण्यदानही करू शकता. यामध्ये तीनशे ग्रॅम पेढे, एक जानव्याचा जोड आणि यथाशक्ती दक्षिणा एका गरीब ब्राह्मणाला देऊन त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. पण हे दान देण्याच्या अगोदर तुम्ही काही न खाता उपवास धरला पाहिजे. तर मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी करावयाची दुसरी गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेलच. स्वामी भक्तो, आता अमावस्येच्या दिवशी करावयाची तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या दिवशी परान्न टाळलं पाहिजे. स्कंद पुराणातील प्रभास खंडानुसार आणि गुरुचरित्रातील छत्तीसाव्या अध्यायानुसार आपण ही गोष्ट काटेकोरपणे पाळलीच पाहिजे. आपणा सर्वांना माहिती आहे की गुरुचरित्र या ग्रंथातील अध्याय क्रमांक छत्तीस मध्ये गाणगापूरमध्ये एक अतिशय सद्वर्तनी आणि आपल्या धर्माचं काटेकोरपणे पालन करणारा एक ज्ञानी माणूस राहत होता. त्याचवेळी गाणगापूरमध्ये प्रत्येक दिवशी एक व्यक्ती हजारो ब्राह्मणांना मिष्टान्न जेवण घालत होता. एके दिवशी तो त्या जेवणाचं आमंत्रण देण्यासाठी या सद्वर्तनी गृहस्थाजवळ आला. त्याच्या घरामध्ये त्याची पत्नी होती आणि तिलाही खूप दिवसापासून हे असं मिष्टान्नाचं जेवण जेवावं अशी तिची मनोमन इच्छा होती. तेव्हा ती गडबडीने आपल्या पतीजवळ जाऊन त्यांना त्या आमंत्रणाबद्दल सांगू लागते. पण तिचं बोलणं ऐकून तिचा पती तिला म्हणतो की तुला जायचं असेल तर तू जा, पण मी मात्र येणार नाही. तो त्याच्या नियमानुसार वागत होता. तेव्हा त्याची पत्नी ते जेवणाचं आमंत्रण द्यायला आलेल्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणते की तुमच्याकडे जेवणासाठी मी येते, माझे पती येऊ शकणार नाहीत. तेव्हा तो गृहस्थ म्हणतो, असं नाही चालणार, तुम्हाला यायचं असेल तर दोघांनाही यावं लागेल, म्हणजेच तुला तुझ्या पतीला सुद्धा घेऊन यावं लागेल. तेव्हा त्या गृहस्थाचं बोलणं ऐकून ती थोडी नाराज होते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की आपल्याला हे मिष्टान्नाचं जेवण कधी जेवायला मिळणार. आणि यावर उत्तर म्हणून ती श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या जवळ येते, त्यांना साष्टांग दंडवत घालते आणि त्यांना म्हणते, म्हणे स्वामी काय करणे, बर्वे अन्न कधी नेणे, आपले पतीशी सांगणे अवंती बर्वे येत असे. सांगू म्हणे दंपतीसी, माझा पती नायके वचनासी, न वचे कधी परान्नासी, काय करू म्हणत असे. ती श्री नरसिंह गुरूंपाशी हट्ट करू लागते की तुम्ही माझ्या पतीला सांगा की ते मिष्टान्नाचं जेवण मला जेवायचं आहे आणि ते जेवण्यासाठी मला त्याने घेऊन जावं अशी तुम्ही त्यांना आज्ञा करा.
तेव्हा श्री नरसिंह गुरु त्याला म्हणतात, अरे तू तुझ्या पत्नीचं ऐक आणि तिच्या मनातील इच्छा पूर्ण कर. तू त्या ठिकाणी मिष्टान्न जेवायला तिला घेऊन जा. श्री नरसिंह सरस्वती गुरूंचं हे वचन ऐकून तो त्यांना वंदन करतो व तो आपल्या परान्न न घेण्याबद्दलच्या नियमाबद्दल सांगू लागतो. पण आपण जर आज्ञा करत असाल तर मी गुरु आज्ञा मोडणार नाही, मी नक्की जाईन असं तो म्हणतो व नरसिंह गुरूंना दंडवत घालून त्या ठिकाणाहून तो निघून जातो. त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की हे दोघे ज्या वेळेला ते मिष्टान्न जेवण्यासाठी त्या पंक्तीमध्ये बसतात त्यावेळी त्याच्या पत्नीला त्या पंक्तीमध्ये कुत्रे, डुक्कर असे प्राणी त्या ताटामध्ये जेवत आहेत असं तिला दृश्य दिसायला लागतं. तेव्हा तिला फार किळस येतो आणि ती त्या ताटावरून उठते व निघून जाते व आपल्या पतीला हात जोडून विनंती करते की माझी चूक झाली, मी पुन्हा असा आग्रह करणार नाही, माझ्यामुळे तुमचा नियम मोडला, मला क्षमा करा. तेव्हा तो भयंकर चिडतो आणि रागातच आपल्या पत्नीला म्हणतो, घडले आपणा परान्न उच्छिष्ट श्वान सुकरांचे. त्यानंतर हे दोघेही श्री नरसिंह गुरूंच्या जवळ येतात आणि घडलेला सगळा प्रसंग त्यांना सांगतात. तेव्हा श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्या सद्गृहस्थाला म्हणतात, पुरवली स्त्रियेची वासना आता तिचे मन झाले, कधी न वचे परान्नासी वर्तेल तुझ्या वाक्यासरसी, न करी चिंता मानसी दोष तुझ नाही जाण. तू तुझ्या पत्नीची इच्छा पूर्ण केलीस, आता इथून पुढे तिचं मन अशी कधीच इच्छा करणार नाही आणि त्यामुळे तुला याचा दोष लागणार नाही, याबद्दल तू अजिबात काळजी करू नकोस. यावेळी तो सद्वर्तनी गृहस्थ श्री नरसिंह सरस्वती स्वामींना विनंती करतो की आपण मला परान्नाच्या नियमाबद्दल अधिक सविस्तर मार्गदर्शन करावे. त्यावेळी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्याला अतिशय सविस्तरपणे परान्न कुठे घ्यावं कुठे घेऊ नये याबद्दल मार्गदर्शन करतात आणि त्यामध्ये सांगतात की अमावस्येसी परान्न जेविता मास पुण्य जाय देखा. म्हणजेच काय मित्रांनो, जर का आपण अमावस्येच्या दिवशी परान्न घेतलं तर त्या पूर्ण महिन्यात केलेले आपण सेवा, उपासना, जप, तप हे सारं पुण्य जाऊ शकतं. आणि जर का त्या पूर्ण महिन्याचं पुण्य आपल्याला घालवायचं नसेल तर अमावस्येच्या दिवशी आपण परान्न हे कटाक्षानं टाळलंच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर का परान्न या विषयाबद्दल संपूर्ण माहिती देणारा एक डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर एक पूर्ण माहिती असलेला एक व्हिडिओ नक्की बनवू. तर स्वामी भक्तो, अमावस्येच्या दिवशी वरील तीन गोष्टी आपण सर्वांनी निश्चितपणे केल्या पाहिजेतच. आपल्या संपूर्ण घरादाराची स्वच्छता करणे असो, दुसरी गोष्ट आपली पितरांची सेवा करणं असो आणि तिसरी गोष्ट पण अत्यंत महत्त्वाची म्हणजे अमावस्येच्या दिवशी पारणं टाळणं असो. या तीन गोष्टी तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हालाही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त स्वामी भक्त सेवेकऱ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सेवा करूया, सेवेकरी घडवूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.